चला तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. नेहमी नेहमीच मी घरामध्ये ब्लॉग बनवत असते, तर म्हटलं चला आज कुठेतरी बाहेर जाऊया, तुम्हालाही नवीन काहीतरी बघायला भेटेल. तर त्यामुळेच मी चालले होते गावाकडे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला गावाकडचंच बघायला भेटणार आहे. तर नक्की बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, मी पोहोचले गावाकडे. मस्त चहा वगैरे आमचा झाला होता आणि गेल्या गेल्याच माझ्या मागं असं काम लागून गेलं. माझ्या मम्मीचा चालू होता पुरणपोळ्याचा स्वयंपाक आणि मी देत होते पुरण वाटून, कारण की ह्यावेळेस माझी भाऊजाई तिथं नव्हती, ती बी तिच्या माहेरी गेली होती. तर म्हणूनच माझ्या मम्मीला बी थोडासा एवढा स्वयंपाक बनायला वेळ झाला होता. तर मग मी पुरण वाटून दिलं आणि बघा माझी मम्मी स्वयंपाक करत होती. इतक्या छान पोळ्या बनवते ना माझी मम्मी. मला पुरणाची पोळी आवडत नाही, पण माझ्या मम्मीच्या हातची मी नेहमी तिथे गेले की खातच असते. आणि हा स्वयंपाक आमच्यासाठीच चालू होता, कारण आम्ही जाणार होतो, त्यामुळेच आमच्यासाठी या पुरणाचा स्वयंपाक चालू होता. तर हे बघा, इतकी छान पोळी बनवते ना आणि इतकं भरपूर पुरण असतं त्याच्यामध्ये आणि बिलकुल फुटत नाही पोळी. मग काय, सगळा स्वयंपाक झाला, मग इकडं जेवायला बसले सगळेजण. माझे भाऊ, माझे वडील, आमचे दीदीचे पप्पा, हे सगळे इकडे जेवत होते आणि आम्ही इकडे जेवायला बसलो होतो किचनमध्ये. किचनमध्ये मी, दीदी आणि माझी मम्मी, आम्ही एवढे जण जेवायला बसलो होतो. मग काय, जेवण वगैरे झाला, मस्त आराम केला. आणि मग तिकडं सकाळचं वातावरण बघा कसं आहे. सकाळी इतकी थंडी वाजते ना तिकडं की विचारूच नका. खेड्यागावामध्ये तर खूप थंडीच आहे बरं का, आपल्या इकडे तर नाही एवढे, पण तिकडं खूप थंडी वाजते. मग ब्रश वगैरे माझा झाला होता, तर चहा घ्यायचंच काम चालू होतं. चहा सगळ्यांना दिला आणि मी, माझी मम्मी, आम्ही चहा घेत होतो. आणि म्हटलं चला आता ऊन पडल्यावरच आंघोळ करते बाबा मी, आत्ताच तर काही आंघोळ करत नाही, कारण की खूप थंडी वाजत होते ना त्यामुळेच. आणि इकडं दीदीचे पप्पा आणि माझे पप्पा चहा घेत होते आणि दीदीच तिथे गेल्यावर ब्लॉग बनवत होती, कारण की माझं तर काही जमलंच नाही एवढं. स्वयंपाक वगैरे ते चालू होतं सकाळचा राडा, त्यामुळे दीदीला सांगितलं होतं मी, तर दीदीच बनवत होती बाहेरचं काही इकडलं तिकडलं. तर यांची आंघोळ ते झाली होती, देवपूजाही झाली होती आणि ते चहा घेत होते इकडं दोघंजणं. आणि मग आमचे नाश्ते वगैरे झाले. मग आम्ही असं बघा शेतामध्ये निघालो. आता शेतामध्ये बी आमचा अलगच कार्यक्रम होता चालू, कारण की शेतामध्ये बनवायचं होतं आम्हाला बाजरीच्या भाकरी आणि चिकनची भाजी. तर हे बघा, तिथं पोहोचलो. माझ्या मम्मीच्या त्यांच्या शेतापाशीच एवढी मोठं बोरीचं झाड आहे ना, त्याला इतके बोरं आहेत ना, तर तेच आमचं खायचं काम चालू होतं. गेल्या गेल्याच आम्ही त्या बकरी कशा पडतात एखाद्या झाडाला, म्हणजे असं सगळ्याच बकऱ्या जातात खायला, तसं आम्ही सगळेजण त्या बोरीपाशी गेलो. आणि टमाट्याचं झाड आहे तिथं, इतके छान टमाटे आहेत ना त्याला. आणि आम्हाला बनवायची होती चिकनची भाजी आणि मी मस्त टमाटे तोडत होती तिथं. म्हटलं चला ताजे ताजे टमाटे मस्त तोडून घेऊया. आणि मग मी टमाटे तोडून घेतले. म्हटलं चला आता इकडं. मग हे बघा, इकडलं वातावरण इतकं छान आहे ना शेतातलं.
मग काय, असं मसाला भाजायला लागले. इकडं बाजूला एक चूल होती, तिथं चिकन शिजायला टाकलं, मसाला वगैरे मम्मीला भाजून दिला. मग माझी मम्मी मसाला वाटत होती. म्हटलं चला, मी तोपर्यंत बोरं खाऊन येते अजून एकदा जाऊन. मी डबल गेले आणि बोरं खायला. मग मुलं बी आले माझ्यासोबत, दीदीचे पप्पाही आले बोरं खायला. मग काय, बोरं वगैरे खाल्ले आम्ही सगळ्यांनी, जेवण केले आणि मग संध्याकाळी असं निघालो. 4 वाजता आम्ही निघालो. मग सगळ्या तर सगळेजण असे टाटा बाय बाय करत होते फोनकडे बघून. मग काय, आमचा असा छान एकदम त्या दिवशी दिवस गेला. चला मग भेटूया एखाद्या पुढच्या असंच गावाकडे ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आवडला असं नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.